Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सूर्य रथ सप्तमीला करा 5 उपाय, सूर्यासारखे चमकेल भाग्य, मनोकामना होईल पूर्ण. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्ष सप्तमी तिथी 15 फेब्रुवारी सकाळी 10 वाजून 12 मिनिटापासून सुरू होत असून 16 फेब्रुवारी शुक्रवार सकाळी 8 वाजून 54 मिनिटेला समाप्ती होत आहे. उदय तिथी अनुसार रथसप्तमी शुक्रवार ह्या दिवशी आहे. रथसप्तमी ह्या दिवशी सूर्याची उपासना केल्याने धनधान्यामध्ये वृद्धी व परिवारामध्ये सुखसमृद्धीचा वास होतो. सनातन धर्मामध्ये माघ मास शुक्ल पक्ष सप्तमी ह्या दिवशी रथसप्तमी आहे. ह्या दिवशीची उपासना विशेष करून सूर्यदेवाला समर्पित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या दिवशी काही उपाय केल्यास व्यक्तीचे भाग्य सूर्यासारखे चमकते. आता कोणते उपाय आहेत ते बघूया. सूर्यनारायणांना अर्घ्य द्या. सप्तमी तिथी सूर्यदेवाला अतिप्रिय आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्य उगवताना तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये लाल चंदन, तांदूळ, लाल फूल, कुश घालून प्रसन्न मनाने सूर्य भगवानच्या समोर मुख ठेवून सूर्यमंत्र जाप करीत पाण्याने अर्घ्य द्या. मग लाल रंगाचे फूल अर्पित करा. आदित्य हृदय स्तोत्राचे वाचन. वाल्मिकी रामायण अनुसार आदित्य हृदय स्तोत्र अगस्त्य ऋषी यांनी भगवान श्रीराम यांना युद्धामध्ये रावणवरती विजय प्राप्त करण्यासाठी दिले होते. ह्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्र ह्याचे वाचन करून आपल्या जीवनातील कष्ट निवारण करण्यासाठी उपयोगी आहे. याचे नियमित वाचन केल्यास मानसिक कष्ट, हृदयरोग, तणाव, शत्रुकष्ट व असफलतावरती विजय प्राप्त करू शकता. ह्या स्तोत्रामध्ये सूर्यदेवाची निष्ठापूर्वक उपासना केल्यास विजयाचा मार्ग मिळतो. आदित्य हृदय स्तोत्र सर्व प्रकारची पाप, कष्ट, शत्रुतापासून मुक्ती देते. सर्व कल्याणकारी, आयु, ऊर्जा व प्रतिष्ठा देणारा मंगलकारी स्तोत्र आहे. सूर्यदेवाचे व्रत ठेवा. शास्त्रानुसार रथसप्तमीच्या दिवशी व्रत ठेवल्याने शारीरिक पीडांपासून मुक्ती मिळते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सूर्यव्रत ठेवल्याने आपली स्किन निरोगी राहते. त्याचबरोबर अशुभ फळंसुद्धा शुभ फळांमध्ये बदलतात. या दिवशी व्रतकथा ऐकली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर मान, सन्मान, धन, यश व उत्तम स्वास्थ्यसुद्धा प्राप्त होते. पण व्रत ठेवताना मीठ सेवन करू नये.
दानधर्म करा. रथसप्तमीच्या दिवशी दानधर्म करा, म्हणजे तांब्याची भांडी, पिवळे किंवा लाल वस्त्र, गहू, गूळ, लाल चंदन दान करा. आपल्या श्रद्धानुसार वस्तूचे दान करा. त्यामुळे कुंडलीमधील सूर्यदोष दूर होऊन धन ऐश्वर प्राप्त होते. सूर्य गायत्री मंत्र जाप करा. मंत्र: ओम आदित्याय विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नः सूर्य प्रचोदयात. ओम सप्ततुरंगाय विद्महे सहस्त्रकिरणाय धीमहि तन्नो रविः प्रचोदयात. सूर्यगायत्री मंत्र जाप केल्याने आत्मशुद्धी, आत्मसन्मान, मान, मनशांती मिळते. तसेच व्यक्तीवरती येणारे संकट दूर होते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.